पण या ठिकाणी मी आपल्याला अत्यंत अभिमानाने, आनंदाने, स्वाभिमानाने सांगतो, या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये अनिल दादा जगताप यांचं शिवणयंत्र जिंकण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. कुणी झेंडे बदलले, कुणी इनाम बदलला, इमान बदललं, कुणी निष्ठा बदलली, कुणी नेते बदलले, पण आम्ही गरजवंतांची अवलाद आहोत. आम्ही नेता बदलला नाही, आम्ही इमान बदलला नाही, आम्ही स्वाभिमान जपला. आज आम्हाला महाराष्ट्रातून फोन येतात, बीड हे अत्यंत महत्वाचं आहे, जरांगे पाटलांची आन बान आणि शान आहे बीड, बीडचं काहीतरी चांगलं करा. आपला समाज एकच आहे, पण निर्णय घेणं कठीण होतं. तर ह्या बांधवांनी, या सगळ्या जबाबदार बांधवांनी हा निर्णय घेतला. हे सगळे तिथे होते आणि सगळ्यांच्या साक्षीने आता निर्णय झालेला आहे. आता राहिलेत आपल्याकडे आज 15 तारीख, किती 16, उद्या 17 आणि परवा 18ला प्रचार संपतोय. तर सगळ्या या समाज बांधवाच्या माध्यमातून अनिल दादा जगताप यांना जिंकण्याचा निर्धार झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे आहे. दादांनी सगळ्यांचं योगदान आहे, तसं दादांचं योगदान आहे. अतिशय कठीण परिस्थितीत ज्यावेळी या ठिकाणी समाजासाठी कार्य करणाऱ्या मुलांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाली, त्यावेळी कोण कुठं होतं सगळं चेक करा. मला कुणावरती कुणालाच वाईट म्हणायचं नाही, पण एक पठ्ठ्या, एक डाण्यावाग रस्त्यावरती होता, त्यावेळी त्याला जिल्ह्याच्या त्या पदावरून पाय उतार व्हावं लागलं समाजासाठी काम केलं म्हणून. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. आणि आज त्यांनी जर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नसता तर आजही आम्ही त्यांना सपोर्ट केला नसता आपण. पण त्यांनी त्यांच्याकडे जी पक्षाची जबाबदारी होती ते पद अतिशय नम्रपणे त्या ठिकाणी बाजूला ठेवलं आणि त्यांनी एका गावामध्ये घाटावरती, बालाघाटावरती ते म्हणाले, माझा पक्ष माझा नेता फक्त आणि फक्त जरांगे पाटील. आपल्या मागण्यासाठी आपलं नेतृत्व, आपला झेंडा, आपला स्वाभिमान जपण्यासाठी जर अनिल दादा पुढे येत असतील तर मला वाटतं माझी प्रामाणिक भावना आहे की आता आपण सगळ्यांनी आपापसातला वाद, आपापसातला भेद संपून कमी वेळेत, कमीत कमी वेळेत महाराष्ट्रातली कुठली लढाई जिंकली असा मेसेज द्यायचा असेल तर ही बीडची लढाई आणि त्यासाठी अनिल दादाच्या मागे उभा. आता आपल्याला ह्या बीडमध्ये जिंकायचे शिवणयंत्र. दादांची मान उंचावण्यासाठी या बीड विधानसभा मतदारसंघावर आपला झेंडा फडकला पाहिजे.
अनिल दादांचं काम खूप चांगलं काम आहे. अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीत काम करतायत. त्यांनी फक्त एका समाजासाठीच नाही, सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. माझं आव्हान आहे सगळ्या समाज बांधवांना की अनिल दादांसाठी, रस्त्यावर काम करणाऱ्या माणसासाठी आता प्रत्येकाने बाहेर पडण्याची वेळ आहे. आणि बीड विधानसभा मतदारसंघातील सगळ्या बांधवांना देखील मी सांगतो, माझं कुठे पोहोचणं होईल, कुठे नाही पोहोचणं होईल, लोक अफवा पसरवतील. माझा पाठिंबा फक्त आणि फक्त अनिल दादा जगताप यांनाच आहे. अनिल दादांमध्ये काहीच कमी नाही, आम्ही बघितलंय. जिथं जिथं हेळ पडेल तिथं तिथं त्यांनी आपलं योगदान देण्याचं काम केलेलं आहे.